मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेचा सहावा हप्ता अर्थात डिसेंबर महिन्याचा हप्ता आता महिलांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी सुद्धा वाट बघतो आहे की ज्या पद्धतीनं महिलांना देताय त्या पद्धतीनं आम्हाला सुद्धा तुम्ही आश्वासन दिलं होतं की karjmafi करू, त्या कर्जमाफीचे काय अपडेट याच्यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin ही इतकी पॉप्युलर, इतकी प्रसिद्ध योजना झाली आणि त्या योजनेमध्ये प्रचंड महिलांनी सहभाग घेतला आणि त्या महिलांच्या खात्यावर थेट दीड हजार रुपये टाकण्यात आले. साडेसात हजार रुपये आतापर्यंत महिलांना मिळालेले आहेत आणि आता काल परवापासून परत पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. आणि महायुती सरकारनं मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला होता की आम्ही पंधराशे ते एकवीसशे रुपये त्या ठिकाणी करू, परंतु एकवीसशे करण्यासाठी ते जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघतील असं मला वाटतं आहे आणि त्यामध्ये आर्थिक तरतूद ते करतील असं त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्यावर वाटतं आहे. कारण की अजित पवारांना विश्वास नव्हता की माझे इतके आमदार निवडून येतील, एकनाथरावांना नव्हता, फडणवीसांना नव्हता. त्या ठिकाणी त्यांना असं वाटायचं की सरकार जातंय, परंतु जाणारं सरकार हे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी आणलं, मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला महिलांनी त्या ठिकाणी मतदान केलं. त्यामुळं महिलांना आपल्याला विसरायचं नाही, महिलांनी आपल्याला सत्तेवर आणलेलं आहे, त्यामुळं महिलांसाठी तजबीज आपल्याला करायची. त्या पद्धतीनं अजितदादांच्या अजितदादांकडे दोन खाते आहेत, एक म्हणजे अर्थ खातं, दुसरं म्हणजे राज्य उत्पादन शुल्क. राज्य उत्पादन शुल्क म्हणजे काय, हे दारूदुरीचे लायसन देणं, तू सगळा महसूल कलेक्ट करणं किंवा ते सगळं ते उत्पादन शुल्कामध्ये येत आहे. त्याच्यामुळं आता अधिकाऱ्यांनी दादांसमोर एक प्रस्ताव ठेवला आहे की ज्या बिअर शॉप आहेत त्यांना वाईनचं लायसन देऊन टाका, ज्या ठिकाणी काहीच नाही तिथं बिअरचं लायसन द्या, ज्या ठिकाणी काही नाही त्या ठिकाणी वाईन बार द्या, वाईन शॉप द्या. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लायसन देत चला. त्याच्यामुळं काय होईल की दारू विक्रीचं प्रमाण वाढेल, महसूल वाढेल. परंतु महाराष्ट्र बेवडा होतो आहे, त्याचं काय आहे, त्याचं काय तुम्हाला सोयर सुतूक नाहीये का? म्हणजे एकीकडे त्या महिलांना दीड हजार रुपये देण्यासाठी तुम्ही जर महाराष्ट्र बेवडा करणार असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळं आता अजितदादांना तर त्यांच्या उपकाराची खूप जाणीव आहे महिलांच्या, त्या दृष्टीने ते सगळ्या गोष्टी करतायत, ती तरतूद त्या ठिकाणी करतायत. महिलांचा ते हप्ता काय बंद पडू द्यायच्या मागे नाहीयेत आणि द्यावा बिचाऱ्यांना, माझं त्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु शेतकरी राजानं सुद्धा तुम्हाला मतदान केलेलं आहे, बिचारा आशेवर आहे की आपल्याला आता हे karjmafi करतील, आपण सरकार निवडून दिलं, शेतमालाला भाव देतील, पीक विमा देतील, अनुदान देतील, ठिबक स्प्रिंकलर याचे अनुदान कधीचे रखडलेले आहेत ते देतील, परंतु काहीच द्यायचा पत्ता नाही आहे. शिक्षकांचे पगार सुद्धा कालची बातमी आहे की तीन दिवस आता लेट करणं चाललेले आहेत. मग एखाद्या योजनेसाठी सरकार स्वतःला वाहून घेतं म्हणजेच काय, तुम्ही महिलांनी तुम्हाला निवडून दिलं म्हणून तुम्ही महिलांना देणार, परंतु बाकी राज्य अर्थचक्र या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा चालवणार? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही काहीच बोलायला तयार नाही आहात. राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये तुम्ही बोलले नाहीत, अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री फक्त एका वाक्यात विषय त्या ठिकाणी निपटून नेतात, दोन उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत, मंत्रिमंडळ त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. तुम्हाला बोलावं लागेल, अन्यथा रस्त्यावरची लढाई आम्ही लढू, आम्ही या महाराष्ट्रातल्या चळवळी जिवंत करू आणि तुम्हाला karjmafi करायला भाग पाडू. धन्यवाद.